नियोजन समिती निधीतून राज्य राखीव पोलीस दलाला 6 शासकीय वाहनांची भेट. राज्याचे पोलीस खाते हे सदैव जनतेच्या सुरक्षतेसाठी तत्पर असते. कोल्हापूर जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस अधिकारी व अंमलदार दिवसरात्र मेहनत घेत असतात. विशेषतः बंदोबस्त, आपत्कालीन परिस्थिती, नैसर्गिक आपत्ती तसेच विविध सामाजिक व धार्मिक कार्यक्रमाच्या वेळी पोलिसांची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरते. कोल्हापूर जिल्ह्यातील काही तालुके नागमोडी रस्ते, घाटमाथ्याच्या दुर्गम भागात असून अशा ठिकाणी पोलीस यंत्रणेला वेळेत पोहोचण्यासाठी मजबूत, विश्वासार्ह व जीप प्रकारातील लहान वाहनांची आवश्यकता होती. ही गरज लक्षात घेऊन जिल्ह्यातील राज्य राखीव पोलीस दल SRPF ची कार्यक्षमता वाढावी, त्यांचे काम अधिक सुलभ व्हावे यासाठी जिल्हा नियोजन समितीमार्फत प्रयत्न करण्यात आले. जिल्हा नियोजन समिती निधीतून पोलीस बल गट क्रमांक 16साठी 61,07,000 रुपये मंजूर करण्यात आले. या निधीतून 2 स्कॉर्पिओ, 4 बोलेरो अशी एकूण 6 शासकीय वाहने राज्य राखीव पोलीस दलासाठी प्रदान करण्यात आली. या वाहनांचा लोकार्पण सोहळा नुकताच पार पडला. ही वाहने पोलिसांच्या दैनंदिन कामकाजासाठी, विशेषतः दुर्गम भागातील बंदोबस्त, गस्त, आपत्कालीन मदत तसेच कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. पोलीस दलाला आवश्यक सुविधा उपलब्ध करून देणे ही शासनाची जबाबदारी असून भविष्यातही पोलीस यंत्रणा अधिक सक्षम, आधुनिक व जनतेच्या सेवेसाठी सदैव सज्ज राहील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. याप्रसंगी कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता, SRPF समादेशक प्रशांत अमृतकर, सहाय्यक समादेशक सदानंद सदांशू तसेच पोलीस अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, 9623420295.